कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
संभाजीनगर नागपूर महामार्गावर जे रोडच्या साईटला मशीनच्या साहाय्याने वायर टाकणे सुरू आहे, त्याकडे शासनाने लक्ष करण्याची गरज. भरपूर ऊन तापत आहे आणि साईटला मोठमोठे खड्डे, चंबर तसेच उघडे आहेत. जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना मोठी कसरत करावी लागते. भरधाव वेगाने वाहन धावतात आणि कोण तो ठेकेदार यांना काम दिले असं सामान्य जनतेच्या जीवाशी खेळ सुरू आहे. वाहने साईटला माती आणि मोठमोठे दगड तसेच पडलेले आहेत. बाजूला मोठमोठे गोल आकाराचे खड्डे न बुजता उघड्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे वाहन हे रोडच्या साईडला घेतल्यानंतर खाली जातात. यामुळे कोणाचा जीव जाऊ शकतो. तात्काळ शासनाने लक्ष केंद्रित करून जे काम सुरू आहे, कोणाला दिले आहे आणि अशा राष्ट्रीय राज्यमार्गावर निष्काळजीपणा सुरू आहे. दोन साईडचे तात्काळ खड्डे बुजवून साईडचे गोटे उचलून दबईच्या सहाय्याने रोलर करून साईड पट्ट्या दाबण्यात याव्या. यामध्ये कोणाचा जीव गेल्यास जबाबदार कोण असा सवाल जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारक यांना पडलाय. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने लक्ष करण्याची गरज आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.